नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, आपण अ, जे इथं कापसामध्ये विडरच्या सहाय्यानं जे दांड काढले होते तर मिरचीला पाणी देण्यासाठी, ही मिरची आपण अ, कापसा कापस कापूस लावणीच्या वेळेसच लावलेली आहे व अ, ही आता कापसाचा झाडा झाल्याच्या नंतर अ, आपण हिला पाणी हे दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मिरच्या किती लागलेल्या आहेत. अ, ही कापूस लावणीच्या वेळेसच आपण अ, ह्या मिरचीची लागवड केलेली होती व याच्यासोबतच हिला अ, खत पाणी हे अ, भेटत होतं. हे पाहू शकता तुम्ही की ह्याला अ, च- किती अशा चांगल्या अशा प्रकारच्या म- मिरच्या लागलेल्या आहेत. हे तुम्ही हे मिरचीला मिरच्या लागलेले पहा. हे पुडी पण आपण अ, इथं थोडं वळून, इथं जास्त कापूस होता त्यामुळं आपण अ, ज्या पलीकडंच वळून अ, मिरच्या अ, मिरच्याला पाणी देण्यासाठी हे पाहू शकता तुम्ही खाली ओलं आहे. इथं काल आपण अ, पाणी सोडलेलं होतं. या अतिशय चांगल्या अशा मिरच्या लागलेल्या आहेत. इकडं पुडी पण अ, लावलेल्या आहेत. हे आपण अ, ज्या वेळेस अ, आपला कापूस अ, लावला होता त्याच वेळेस लावलेल्या होत्या व नंतर याला अ, कोणत्याही प्रकारचे म्हणजे जी कापसासोबत आपली जी अ, मशागत झाली अ, तीच मशागत अ, ह्या याला सुद्धा आप आपण केलेली होती. अ, मिरचीला ह्या वेगळी अशी काही अ, मशागत केलेली नव्हती. अ, जी आपण अ, कापसासोबत जे म्हणजे कापसाला जी आपण खत अ, फवारणी वगैरे केली होती तर तीच अ, तीच आपण अ, आपल्या मिरचीला पण याच्यासोबतच मशागत झालेली. व आता हे इकडं पाहू शकतात की अ, तुम्ही कापसाचा पण अ, झाडा झालेला आहे व यामुळं आता ह्या मिरचीला म्हणजे एक चांगलं वातावरण असं अ, लाभलेलं आहे. कारण की अ, जे अ, असं म्हणजे सुट्ट त्याला हवा आहे, असं भरपूर असं पोषक वातावरण आपल्या मिरचीला भेटलेलं आहे. तुम्ही मिरच्या लागलेले पाहू शकतात. ही आपण अ, विकण्यासाठी काही अ, लावलेली नाही आहे मिरची, आपल्या घरीच अ, खाण्यासाठी अ, लाग लागते, त्यामुळं आपण ही लावलेली आहे. व पाणी दिल्याच्या पाणी अ, आपण ज्यावेळेस आपण विडरच्या साहाय्याने दांड काढीत होतो त्यावेळेस अशी मिरची जास्त हिरवीगार हे असं काहीच दिसत नव्हतं, परंतु पाणी दिल्याच्या नंतर पहा तुम्ही किती ह्यात फरक पडलेला आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजे ह्या मिरची आपल्या घरी अशी भ घरी खाण्यासाठी भरपूर अशी होते. याच्यात पण थोडे काही नमुने आहेत, काही तिखट आहे, काही मीडियम आहे, काही आपण जे चटणीसाठी वापरतो अशा आहेत काही. म्हणजे हे आपण घरी खाण्यासाठी व याला असं वेगळं असं काही शेत आपण शिल्लक ठेवलं नव्हतं, काही नाही. हे आपण त्याच वेळेस लावलेलं आहे व हे कामात काम म्हणजे कापूसाचं पण पीक झालं आणि आपल्याला मिरच्या मिरच्याचे आपण काही जे फोटो काढलेले आहेत ते आता तुम्ही पहा.